नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील अष्टविनायक बघणार आहोत. या ठिकाणी रांजणगावचा जो महागणपती आहे तो शिरूर तालुक्यामध्ये येतो आणि जिल्हा आहे पुणे. नंतर ओझरचा विघ्नेश्वर हा गणपती जुन्नर तालुक्यामध्ये येतो आणि याचा जिल्हा सुद्धा आहे पुणे. त्यानंतर तिसरा गणपती लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा जुन्नर तालुक्यामध्ये येतो आणि याचा जिल्हा सुद्धा पुणे आहे. चौथा गणपती थेऊरचा चिंतामणी हा हवेली तालुक्यामध्ये येतो आणि याचा जिल्हा सुद्धा पुणे आहे. नंतरचा गणपती आहे मोरगावचा मोरेश्वर. तुम्ही गाणं ऐकलंच असेल, मोरगावचा मोरेश्वर लय मोठं मंदिर. आणि सचिन पिळगावकर यांचा चित्रपट आहे Ashtavinayak, त्यामध्ये आहे ते आणि त्या गाण्यामध्ये महाराष्ट्रातील अष्टविनायकांचा उल्लेख झालेला आहे. तर ठीक, मोरगावचा मोरेश्वर याचा तालुका आहे बारामती आणि जिल्हा आहे पुणे. नंतरचा आपला अष्टविनायकापैकी विनायक म्हणजे गणपती आहे पालीचा बल्लाळेश्वर आणि हा येतो पाली तालुक्यामध्ये म्हणजेच आताच्या सुधागड तालुक्यामध्ये आणि जिल्हा आहे रायगड. नंतर महडचा वरद विनायक हा गणपती आहे, हा गणपती येतो खालापूर तालुक्यामध्ये आणि जिल्हा आहे रायगड. त्यानंतरचा शेवटचा गणपती अष्टविनायकापैकी सिद्धटेकचा सिद्धिविनायक आणि याचा तालुका आहे कर्जत आणि जिल्हा आहे अहिल्यानगर. नुकतंच अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झालेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघत असाल की पुणे जिल्ह्यामध्ये एकंदरीत पाच गणपती अष्टविनायकपैकी आहे आणि दोन गणपती हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे, तर एक गणपती हा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. धन्यवाद.